maharastra राज्य कुस्तीगीर संघानं एक नवा नियम काढलाय की वाईल्ड कार्ड एंट्री, म्हणजे जर एखाद्या मल्लाने महाराष्ट्र केसरीच्या गटाच्या मल्लाने जर निवड चाचणी दिली नाही तरी देखील महाराष्ट्र केसरीचा जो ओपन गट आहे तर निवड न करता किंवा निवड चाचणी न देता तो थेट त्या स्पर्धेत महाराष्ट्र केसरीच्या सहभागी होऊ शकतो.
ते बोलले माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला कुस्तीचं बक्षीस मिळालं, ते 1 रुपयाचा चांदीचा शिक्का होता, फार मोठा आनंद झालेला.
बरोबर.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी kolhapurमध्ये फिरत आहे. राजर्षी shahu Maharaj यांची ही करवीर नगरी म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, देशाला माहीत आहे. आणि इथं फिरत असताना जाणवलेल्या अनेक गोष्टी त्यांच्या कर्तृत्वाच्या मला इथं जाणवल्या. त्यातलं महत्त्वाची बाब म्हणजे शाहू महाराजांमुळे kolhapurची कुस्ती क्षेत्रात मोठी ओळख आहे आणि तो रांगडा खेळ म्हणून ओळखला जातो. आणि त्या अनुषंगाने मी काही मंडळींशी भेटत आहे, बोलत आहे. काही वेळापूर्वी मी दीनानाथ सिंग जे हिंद केसरी आहेत, महाराष्ट्र केसरी आहेत, ते उत्तर प्रदेशचे असले तरी महाराष्ट्रात येऊन ते kolhapurमध्ये येऊन ते स्थायिक झाले आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक त्यांनी कुस्ती क्षेत्रामध्ये करण्याचं काम केलं. त्यांची मी मुलाखत काही वेळापूर्वी घेतलेली आहे, ती पुढे मागे प्रसिद्ध होईल. तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्याच्यामध्ये त्यांनी फार मोठा इतिहास कुस्तीचा सांगितलेला आहे, त्यातल्या व्यथाही सांगितलेत, त्यातल्या सध्याच्या समस्या ज्या आहेत कुस्ती क्षेत्रामधल्या, कुस्ती क्षेत्रातले आव्हानं हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक कुस्ती प्रेमी व्यक्तीने आणि प्रत्येक मराठी माणसाने त्यांची मुलाखत जरूर बघितली पाहिजे. आणि आता त्याचेच पुढचा एक भाग म्हणून मी माझे मित्र मतीन शेख पत्रकार आहेत, ते त्यांच्यासोबत कुस्ती या विषयावर गप्पा मारणार आहेत. स्वतः मतीन हे कुस्तीगीर आहेत. त्यांच्या कुटुंबात त्यांचे आजोबा वडील कुस्त्या करत होते आणि ते पत्रकार सुद्धा आहेत, कुस्तीवर लिखाण सुद्धा करतात. तर त्या अनुषंगाने मी त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे. आणि येत्या 1-2 दिवसात महाराष्ट्र केसरी चं अधिवेशन नगरमध्ये भरतंय, तर मी त्यांच्याशी या अनुषंगाने गप्पा मारणार आहे. मतीनजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
तर मतीनजी, मला सांगा, महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन भरतंय, तर काय वेगळेपण असेल या वर्षीच्या महाराष्ट्र केसरीचं? कोण कोण कुठल्या कुठल्या लढत आपल्याला तिथं पाहायला मिळतील, कोण कोण तिथं चमकेल, कुणाकुणामध्ये स्पर्धा राहील, काय तुम्ही सांगाल?
खरं तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी ही खूप मानाची कुस्ती स्पर्धा मानली जाते आणि प्रत्येक मल्लाचं एक स्वप्न असतं की महाराष्ट्र केसरीची गदा आपण मिळवावी आणि तिथपर्यंत आपण पोहोचावं. तर यावर्षी देखील आता फेब्रुवारी महिन्यामध्ये ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा नगर मुक्कामी ठरलेली आहे आणि तिथं संपन्न होणार आहे. आणि या महाराष्ट्र केसरीच्या सामन्यामध्ये देखील अनेक तुल्यबळ लढती होणार आहेत. त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ आहे, प्रकाश बनकर आहे, सिकंदर देखील परत या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यानंतर शिवराज राक्षे जे आहे, जो maharastra kesari आहे, तर तो देखील या स्पर्धेमध्ये लढण्याच्या शक्यता आहेत. तर एकूणच त्यानंतरनं माऊली कोकाटे म्हणून देखील आहे. तर अनेक असे मल्ल या स्पर्धेत उतरणार आहेत आणि एकूणच रंगत या कुस्ती स्पर्धेला येणार आहे. तर या निमित्तानं विशेष जर स्पर्धा जर मानायची झाली तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघानं एक नवा नियम काढलाय की वाईल्ड कार्ड एंट्री, म्हणजे जर एखाद्या मल्लाने महाराष्ट्र केसरीच्या गटाच्या मल्लाने जर निवड चाचणी दिली नाही तरी देखील महाराष्ट्र केसरीचा जो ओपन गट आहे तर निवड न करता किंवा निवड चाचणी न देता तो थेट त्या स्पर्धेत महाराष्ट्र केसरीच्या सहभागी होऊ शकतो. त्यामुळे एक सस्पेन्स एक वेगळा क्रिएट झालेला आहे आणि कुस्तीची एक लोकप्रियता आणि महाराष्ट्र केसरीच्या गटामध्ये अधिकाधिक मल्लांनी सहभाग घेता यावा म्हणून त्यांनी तो नियम काढलेला आहे. आणि वाईल्ड कार्ड एंट्रीनुसार तिथं देखील अनेक मल्ल महाराष्ट्र केसरीसाठी सहभागी होणार आहेत आणि रंजक अशा लढती होतील.
सर, हे जे आता तुम्ही नावं सांगितली की ह्या आखाड्यामध्ये जे कुस्तीगीर, नामवंत कुस्तीगीर उतरणार आहेत, तर त्यातल्या प्रत्येक कुस्तीगीराचं एक एक म्हणजे त्यांचं संपूर्ण वैशिष्ट्य जर तुम्ही सांगितलं की म्हणजे त्यांचं काय वैशिष्ट्य आहे, त्यांची खासियत, तर जरा प्रेक्षकांना, विशेषतः माझा प्रेक्षक हा मुंबईमधला जास्त आहे, तर त्यांना या कुस्तीचं जरा काही पैलू कळतील.
नक्कीच. आता जर पहिल्यांदा जर पहिला मल्ल घ्यायचं झालं तर पृथ्वीराज मोहोळ हा पुण्यातून मुळशीतून येतो आणि बलदंड आणि भरभक्कम वजनी गटातील हा, त्यांच्याच ते भावकीतली आहेत असं जरी म्हणलं तरी आपण हरकत नाही.
मुरलीधर मोहोळांशी काय संबंध आहे का त्यांचा?
आणि खूप चांगला मल्ल आहे, कमी वय आहे, तरुण आहे आणि कष्ट करण्याची एक वेगळी तयारी आहे आणि ताकदीनं खूप स्ट्रॉंग आहे. तो अटॅक जर एखाद्या मल्लानं केला तर तो अटॅक थोपवण्याची जी कला आहे तर ती पृथ्वीराजकडे आहे. त्यानंतर प्रकाश पृथ्वीराजनं बऱ्याच नॅशनलला त्याचा सहभाग चांगला राहिलेला आहे.
त्यांनी यापूर्वी पृथ्वीराजने काही कुठल्या कुठल्या स्पर्धा
त्यानं प्रावीण्य तिथं मिळवलेलं आहे. मैदानी कुस्तीमध्ये देखील गेल्या वेळेस देखील सिकंदर बरोबर त्याची लढत खूप चांगल्या पद्धतीनं झाली होती maharastra kesari स्पर्धेमध्ये. तर अनेक चांगल्या अनुभवी मल्लांशी कमी वय असून देखील टक्कर देण्यासाठी तो खूप चांगला आहे आणि यावेळेस देखील खूप चांगली तयारी स्वतः त्याचे वडील जे आहेत तर त्याची तयारी करून घेत असतात, तर तो देखील खूप चांगल्या पद्धतीनं यावेळेस सराव करतोय. त्यानंतरनं प्रकाश बनकर जो गंगावेस तालमीचा कोल्हापुरात सराव करतो, माळशिरसमधला जो मल्ल आहे, तर प्रकाश बनकर वजन जरी कमी असलं त्याचं तर त्याची जी स्ट्रेंथ आहे लढण्याची आणि जे अटॅक करण्याची जी पद्धत आहे, आक्रमकपणे कुस्ती लढतो आणि डाव मारण्याची एक त्याच्याकडे कला आहे, तर तो एक आक्रमक मल्ल म्हणून समोर येऊ शकतो. जरी वजन त्याचं जरी कमी असलं तरी मोठ्या मल्लाला देखील, भरभक्कम मल्लाला देखील हलवण्याची ताकद त्याच्याकडे आहे. त्यानंतरनं सिकंदर देखील या स्पर्धेत उतरण्याचं बोललं जातंय आणि सिकंदर अगदी जगजाहीर तो खूप मोठा पैलवान आता महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि एकूणच चपळाईनं आणि आक्रमक पद्धतीनं कुस्ती लढण्यासाठी तो प्रसिद्ध आहे. आणि भारतातले जवळपास जे टॉपचे सगळेच मल्ल आहेत तर त्या सगळ्या टॉपच्या मल्लांना पराभूत करण्याची त्यांनी किमया केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या कुस्ती शौकीनांच्या तळ्यातील गळ्यातील एक तो ताईत बनलेला आहे. तर अशा पद्धतीनं आणखीन देखील इतर मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत.
वगैरे नाव
शिवराज राक्षे आहे. शिवराज राक्षे देखील ताकदीनं खूप स्ट्रॉंग आहे आणि जर त्याची शरीरयष्टी जर पाहायला गेली तर दंड, त्याच्या मांड्या, पट आणि ताकदीनं कुस्ती लढण्याची एक कला त्याच्याकडे खूप चांगल्या पद्धतीची आहे. तर ताकदीच्या जोरावर एखाद्या मल्लाला खेचून न्यायचं किंवा विजयाकडे आपण आगेकूच करायची, तर अशा पद्धतीची त्याची लढत असते. त्यानंतर ना माऊली कोकाटे, जो इंदापूर तालुक्यातील मल्ल आहे, पुण्यात सराव करतो, तो माऊली देखील त्या पद्धतीनंच आक्रमक पद्धतीनं लढण्यात खूप पारंगत आहे. राष्ट्रीय मल्ल तो राहिलेला आहे आणि मॅटवरची जी कुस्तीचं जे तंत्र आहे तर मॅटवरच्या कुस्तीचं तंत्र देखील त्याच्याकडं खूप चांगल्या पद्धतीनं आहे. तर तो देखील महाराष्ट्र केसरीचा दावेदार म्हणून यावर्षी समोर येऊ पाहतोय.
मतीनजी, मला हे सांगा की आता हे जे कुस्तीला जे प्रचंड ग्लॅमर आलेलं आहे, मोठमोठ्या बक्षिसं, थार गाड्या, पैसा सगळं येत आहे. मी आता दीनानाथ सिंग यांची मुलाखत घेऊन आलो तर ते बोलले की आमच्या वेळी हे नव्हतं असं, आम्हाला गदा मिळायची, त्याच्यातच आम्हाला समाधान लाभायचं. ते बोलले माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला कुस्तीचं बक्षीस मिळालं, ते 1 रुपयाचा चांदीचा शिक्का होता, फार मोठा आनंद झालेला. परंतु आताच्या लोकांना हे सहजपणे मिळतंय, परंतु संस्कार काही राहिलेले नाहीत, सज्जनता त्यांच्याकडे नाही राहिलेली, अशा पद्धतीचं त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही इतिहास तुम्हाला ठाऊक आहे, तर हे थोडंसं ग्लॅमरच्या दुनियेत कुस्ती बिघडत चालली किंवा त्याला चंगळवाद, भोगवादी संस्कृती वगैरे चिकटकते की काय?
अगदी.
तुम्ही त्यातले आहात तर तुम्ही जरा त्याच्यावर प्रकाश टाकला तर बरं होईल.
नक्कीच. की अलीकडचं जे हे दशक आहे कुस्तीतलं, तर या दशकामध्ये कुस्ती क्षेत्रात खूप वेगवेगळ्या पद्धतीची स्थित्यंतरं झाली आणि या घटना घडत असतानाच कुस्तीला ग्लॅमर येण्याची 2-3 कारणं आहेत की कुस्तीवर चित्रपट निघायला लागली.
हो, अच्छा.
त्यानंतर आमिर खानचा, सलमान खानचा पिक्चर, गीता फोगट जे फोगट सिस्टर आहेत तर त्यांच्यावर सिनेमा आला, ते सुलतान नावाचा सिनेमा आला.
आमिर खानचा पिक्चर, हो.
तर या पद्धतीचे सिनेमे आले. त्यानंतर ना कुस्तीत लीग देखील एक टीव्हीवर सुरू झाली, तर तो एक वर्ष प्रयत्न झाला. अशा पद्धतीचं एक डिजिटल स्वरूप कुस्तीला आलं आणि डिजिटल स्वरूप आल्यानंतर न कुस्ती ही घराघरात पोचली. कुस्ती ही अगोदर गावखेड्यांच्या जत्रा यात्रामध्ये, उरसामध्ये किंवा स्पर्धात्मक रूप होतं, तर ती स्पर्धात्मक रूप फक्त होत असतानाच निवेदक वेगवेगळ्या पद्धतीनं कुस्तीचं निवेदन करू लागले आणि ती कुस्ती सोशल मीडियाच्या आणि टीव्ही चॅनलच्या रूपाने घराघरात पोचली आणि त्यामुळं त्याची लोकप्रियता वाढू लागली. कुस्ती संपते का काय असं 10 वर्षापूर्वी जे वाटत होतं ते परत नव्याने एक कुस्ती सुरू झाली आणि लोकांच्या घरात पोचली. आणि अनेक म्हणलं अनेक घराण्यामध्ये अगोदर म्हणलं जायचं की दावणीला बैलजोडी आणि एका घरात एक मल्ल असं एक सूत्र होतं ग्रामीण भागामध्ये. तसंच सूत्र परत देखील अनेक पालक जे आपल्या मुलांना तालमीमध्ये घालू लागले. परंतु त्यानंतर अलीकडच्या 4-5 वर्षामध्ये काय झालं तर हा जो सोशल मीडिया आहे किंवा जे दीनानाथ अण्णांचं तुम्ही उदाहरण सांगितलं की बक्षिसाची रक्कम ही खूप थोडी होती आणि आता अगदी मुंहबोल्या रकमा बोलल्या जातात मल्लांकडून.
हो.
मला 1 लाख रुपये दिलं तरच मी कुस्ती लढणार, मला 50,000 रुपये दिले तरच मी कुस्ती लढणार. म्हणजे कुस्तीची रक्कम किंवा इनामाची रक्कम जी आहे तर ती मल्लांकडून ठरवली जाऊ लागली. अगोदर असं नव्हतं. जे आयोजक आहेत, ज्यांनी फड आयोजित केलेला आहे, स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, तर त्यांच्याकडून ती रक्कम पुरस्कृत केली जायची किंवा जाहीर केली जायची. तर आता वेगळी पद्धत काय सुरू झाली की मल्लांनी आपली रक्कम ठरवून द्यायची. अगदी चांगलीच आहे की आपली कला आहे, आपलं कष्ट आहे, तर आपली किंमत आपण करायलाच हवी. परंतु त्या पद्धतीचं एक वेठीला धरायचं आयोजकांना किंवा कुस्तीतल्या जाणकार लोकांना, तर कुस्तीसाठी स्वतःच्या, आणि ती रक्कम दिली तरच कुस्ती करणार. आणि आत्ता अलीकडे काय झालं की राजकीय मंडळींनी कुस्तीच्या स्पर्धा आयोजित करायला लागले, एक स्वतःचं एक PR करण्यासाठी म्हणा किंवा एक काही राजकीय कृती कार्यक्रम त्यांचा म्हणून म्हणा, तर खूप मोठ्या रकमा त्या कुस्तीच्या मल्लांसाठी त्यांना देऊ लागले. खूप झगमगाट अशा पद्धतीचं एक कुस्तीचं एक नाईट शो झाला असं म्हणलं तरी हरकत नाही.
बरोबर.
कारण कुस्ती ही कधी व्हायची तर दुपारच्या 3-4 वेळी कुस्तीचा फड सुरू व्हायचा आणि दिवस मावळतीला गेला की कुस्तीचं फड समाप्त व्हायचा, अगदी चांगभलं म्हणून.
बरोबर.
तर आता अलीकडच्या या 10 वर्षामध्ये कुस्तीचं जर आपण पाहायला गेलं तर कुस्तीचा एक नाईट शो झाला आणि रात्री 12-2 वाजेपर्यंत कुस्तीच्या स्पर्धा ह्या त्या झगमगाटामध्ये होऊ लागल्या. आणि हा जो झगमगाट आहे तो अनेक मल्लांना हवा हवासा वाटायला लागला, ते पैसे हवे हवेसे वाटायला लागले. म्हणजे 10 वर्षापूर्वी आम्ही कुस्ती करत असताना अगदी 500-1000 रुपयांसाठी त्या पंचांच्या मागं फिरावं लागायचं की पंच आम्हाला 1000 रुपये वाढवून द्या, पंच आम्हाला 500 रुपये वाढवून द्या. तर अशा पद्धतीने त्या पंचांच्या मागं आम्ही फिरायचो. त्यांनी मान्य केलं तर आम्ही कुस्ती लढायचो, नाही मान्य केलं तर ठीक आहे आम्ही लढतो, पण माघारी जात नाही बिगर पैशाचे. आत्ता काय झालं, मुलांकडं मल्लांकडं खूप पैसा आला, नाही दिले ना पैसे मी म्हणतोय तर मी कुस्ती लढत नाही, अशा पद्धतीचा एक ॲटिट्यूड त्या मल्लांमध्ये आला जो घातक आहे. आता माझे मामा असलम काजी तर मोठा त्यांनी काळ गाजवला, परंतु त्यांनी कधीच स्वतःहून अशी आयोजकांकडे पंचांकडे मागणी केली नाही की मला इतकी रक्कम तुम्ही द्यायला हवी, इनाम म्हणून इतकी रक्कम तुम्ही मला द्यायलाच हवी. तर ते स्वतः म्हणायचे की तुम्ही जे द्याल त्याच्यावर मी समाधान मानेन आणि एखादा मल्ल जर जास्त मागत असेल त्यांचा विरोधी तर त्यांना 5000 रुपये तुम्ही जास्त द्या, मला कमी दिले तरी चालतील, कारण का तर माझ्यावर तुमचं प्रेम आहे, कुस्ती शौकीन माझ्यावर प्रेम करतात आणि मला कुस्ती लढायची आणि मी ती लढून दाखवेल आणि तुमच्या मैदानाला मी नक्की येईल, अशा पद्धतीचा त्यांचा दृष्टिकोन तिथं होता. तर तो दृष्टिकोन आत्ताच्या मल्लांमध्ये नाही. तर तो दृष्टिकोन संपल्यामुळं आणि या सोशल मीडियाचं सगळं जे हे जे वाढत चाललेलं जे पीक आहे तर त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये झटपट कुस्तीत कसं यशस्वी होता येईल या पद्धतीनं अनेक मल्ल पाहत आहेत. त्याच्यासाठी मग डोपिंगचा देखील सहारा खूप मल्ल घेताना आपल्याला दिसून येत आहेत.
अच्छा, असं होतंय
कुस्तीत? आता मी सतत त्यावर लिहितोय की डोपिंग किती वाईट आहे आणि जे उत्तेजक द्रव्य आहेत, जे प्रोटीन्स पावडर आहेत, जे इंजेक्शन आहेत, तर ते किती वाईट आहेत याच्याबद्दल मी सतत जनजागृती या कुस्तीच्या क्षेत्रामध्ये करतोय. तर त्याचा देखील खूप मोठा फटका आता सध्या मल्लांना बसताना दिसून येतोय की 10-12 वर्षापूर्वी ही डोपिंगची गोष्ट नव्हती. ती कशामध्ये होती, जे ॲथलेटिक्स आहेत, जे बॉडी बिल्डर्स आहेत, तर याच्यामध्ये ते कुस्तीमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये बॉडी बिल्डिंगमध्ये होतं. त्यानंतर मग एक कुस्तीत देखील डोपिंग खूप मोठ्या प्रमाणात आलेला आता दिसून येतं आणि हे खूप घातक आहे. तर मल्लांना झटपट मोठं व्हायचंय.
नाही, म्हणजे ते डोपिंग केल्यामुळे काय म्हणजे होतं त्यांना चेव येतो का कुस्ती खेळताना?
त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम असे जर आपण पाहायला गेलं तर एक डोपिंग काय करतं तर एक उत्तेजना देतं आपल्या शरीराला. एखादा आपण उत्तेजक द्रव घेतो तर त्यावेळेस उत्तेजना देण्याचं काम करतं. तर मेफिन टर्मिन नावाचं एक औषध आहे. तर ते टर्माइन जे इंजेक्शन आहे तर ते इंजेक्शन, ते द्रव्य कधी दिलं जातं तर एखादा रुग्ण मृत्यूशय्येवर असतो आणि त्याचं हार्ट काम करत नाही, त्याचं रक्ताभिसरण काम करत नसतं, तर त्यावेळेस डॉक्टर ते टर्मिन नावाचं इंजेक्शन देतं आणि त्या इंजेक्शननं काय होतं तर हार्टचं पंपिंग व्हायला लागतं, रक्ताभिसरण वाढायला लागतो, बीपी जो कमी लो झालेला असतो पूर्ण तो वाढायला लागतो. तर मृत्यूशय्येवर गेल्यानंतर न माणूस त्याला ते डॉक्टर ते इंजेक्शन देतात, परंतु तेच इंजेक्शन मल्लांमध्ये कुस्तीमध्ये सर्रास घेताना आपल्याला दिसून येत आहे.
बापरे.
तर हे खूप घातक आहे आणि अगदी 17-18 वर्षाच्या मुलांपासून ते अगदी मोठ्या मल्लांपर्यंत हे सगळं घेतलं जात आहे. आणि हे घेतल्यानंतर एक मल्लांची मानसिकता काय होते तर त्याचं पहिलं जे लक्षण आहे तर ते तुमचं हार्टबीट्स वाढतात त्या इंजेक्शनमुळं, रक्ताभिसरण होतं आणि रक्ताभिसरण झालं की तुमची बॉडी वॉर्म व्हायला लागते, गरम व्हायला लागते आणि तुमच्यात एक उत्तेजना तयार होते. परंतु त्याच्यानं खूप ताकदच येते, तुम्ही त्या इंजेक्शनच्या जोरावर कुस्ती जिंकू शकता अशा पद्धतीचं काही नाही. तर ही मानसिकता मल्लांनी तयार करून घेतलेली आहे. आणि त्याचे दुष्परिणाम खूप मोठे आहेत. अनेक जर आता आपण पाहायला गेला आले तर अनेक मल्ल हार्ट अटॅकने गेलेले आहेत, त्यांना त्या पद्धतीचे अटॅक आलेले आहेत. आणि ही सगळी समोर उदाहरणं आहेत. अनेक 8-10 वर्षापूर्वी एक महाराष्ट्रातला मोठा मल्ल, तर त्या मल्लाला देखील ब्रेन ट्युमर किंवा ब्रेन हॅमरेज या पद्धतीचं झालं आणि त्याला अगदी जीव त्याचा धोक्यात गेला आणि अनेक मल्ल त्या पद्धतीनं पॅरालाइज झालेले अनेक उदाहरणं आहेत. आणि आम्ही सतत त्या पद्धतीनं मांडणी करतोय की तुम्ही हे स्टेरॉइड जे आहे तर स्टेरॉइड घेऊ नका. जे नॅचरल बॉडी आहे तर ती नॅचरल बॉडी आणि नॅचरल खुराक करून ही कुस्ती ही करायला पाहिजे, पैलवानकी करायला पाहिजे. परंतु मल्लांकडून ते होत नाही. तर जर माझ्या समोरचं जर उदाहरण मी सांगायचं झालं तर असलम काजींचं किंवा गणपत आंधळकर म्हणा, मारुती माने म्हणा, ही जी जुनी मल्ल होती तर ही श्रीपती खंचनाळे, श्रीपती खंचनाळ्यांचं उदाहरण गेलं तर घ्यायला गेलं आपण दीनानाथ अण्णांचा
ते दीनानाथ तर सिंग सुद्धा बोलले की ह्या तिघा उठल्यानंतर मी तिघांचे पहिलं नमन करतो यांच्या समोर आणि मग माझा दिवस सुरू होतो.
अगदी अगदी अगदी. हे गणपत खेडकर जे जे गुरु होते दीनानाथ अण्णांचे, तर ते अण्णा काय करायचे तर रोज सकाळी उठल्यानंतर ना सराव केल्यानंतर एक ग्लास तूप प्यायचे.
हो. अच्छा. हम्म. बापरे.
1 किलो मटण, 2-2 लिटर दूध असायचं त्यांचं.
बर.
तर अशा पद्धतीचा सगळा देशी खुराक असायचा आणि ते पचवण्यासाठी तितकं कष्ट पण असायचं.
अच्छा. बर.
ते थोडीच कुणालाही पचणार आहे, तर तेवढं कष्टही असायचं.
बर.
हरिश्चंद्र बिराजदार मामा इतका मोठा मल्ल, शाकाहारी मल्ल होते, तर ते गव्हाचं चिकापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ खायचे शाकाहारी.
हा. हा. बर. बर.
आता असलम काजी ज्यांचं उदाहरण मी सांगितलं, तर ते त्यांचे वस्ताद त्यांना एक कोंबडा, देशी कोंबडा एकाच चपाती बरोबर खायचा.
हम्म. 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 बर.
अशा पद्धतीचा देशी खुराक त्यांना जो होता आणि त्या खुराकाच्या जोरावर त्यांनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आता जुने जर मल्ल आपण पाहायला गेले तर ते धडधिप्पाड असं दिसतात, परंतु त्यांच्या अंगावर कुठं कट्स, बॉडी शेप, तुमचे दंडाचे आकार तसे, छातीचा आकार तसा, तुमचे सिक्स पॅक असं कुठं दिसत नाही.
हो. हा. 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 अच्छा.
तर ते का दिसत नाही, तर त्यांचा नॅचरल खुराक होता आणि ते स्टेरॉइड घेत नव्हते.
हा. हा. अच्छा.
त्यांचं मसल बिल्डिंग जे होतं ते नॅचरल होतं.
बर.
तुमची जी शरीर रचना आहे त्या शरीर रचनेत ते नॅचरल सगळा खुराक असल्यामुळे काही बदल होत नव्हते.
हम्म. हम्म.
तर आता काय झालंय की कृत्रिम गोष्टी आपण शरीरात घेतो आणि कृत्रिम गोष्टी घेतल्यानंतरच ते स्टेरॉइड काम करायला लागतं आणि ती तुमची सडोल बॉडी अशी दिसायला लागते, कट्स दिसायला लागतात.
अच्छा. हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
परंतु ते दिसायला जरी चांगलं दिसत असलं तरी ते घातक खूप आहे आणि तुमचं शरीर आतून पोखरून जातं, तुमचे हाडं ठिसूळ होतात, तुम्हाला हार्ट अटॅकचा, ब्रेन हॅमरेजचा धोका हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो.
हम्म. बर. बर.
हे सगळे याचे साईड इफेक्ट आहेत, तर ते मल्लांनी खऱ्या अर्थानं लक्षात घ्यायला हवेत.
सर, मला दीनानाथ सर बोलले की आमच्या काळामध्ये आमचे जे वस्ताद होते तर त्यांची चप्पल 2.5 किलोची चप्पल असायची आणि ते फेकून मारायचे, आमचं डोकं बिकं फुटायचं.
हो. हो.
तर हे 2.5 किलोचे चप्पल फेकून मारणारे वस्ताद आता राहिलेले नाहीत, त्यामुळे कुस्ती सुद्धा बिघडत चाललेली आहे,
हो, 100%.
म्हणजे शिस्त नाही.
बरोबर.
तर हे वस्ताद जे आहे म्हणजे घडवणारे मंडळी, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
यामध्ये काय झालं, या दशकामध्ये मोजक्या तालमी होत्या अगोदर.
हम्म. हम्म.
एक जे कुस्ती केंद्र होती ती मोजकी होती.
हम्म.
kolhapur ात आला तर गंगावेस तालीम, मोतीबाग तालीम, शाहूपुरी, त्यानंतर पुण्याच्या काही हरिश्चंद्र बिराजदार मामांची तालीम, सांगलीतल्या काही तालमी.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं सोडलं तर कुस्तीची केंद्र खूप कुठं नव्हती.
अच्छा.
परंतु अलीकडे काय झालं तर कुस्तीच्या तालमी खूप वाढल्या, सराव केंद्र वाढली आणि सराव केंद्र वाढल्यानंतर ना तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात, जिल्ह्यात अनेक पद्धतीच्या तालमी झाल्या.
हम्म. बर. बर. हम्म.
तर याचा फायदा असा झाला की मल्लांची सोय झाली किंवा मराठवाड्यातून, सोलापूरच्या भागातून जे कोल्हापूरला येत होते मल्ल, ते त्या भागातल्याच तालमीत थांबायला लागले. पुण्यातील मल्ल इकडे यायचे, ते त्या भागातीलच थांबायला लागले, तिथंच सराव करायला लागले. अशी मल्लांची सोय झाली. परंतु त्याचा साईड इफेक्ट असा झाला की तालमींमध्ये आपल्या तालमीत एखादा मल्ल यावा, आपल्या तालमीत इतर मल्लांनी सहभाग घ्यावा किंवा आपल्या तालमीत प्रवेश करावा म्हणून एक कोचेसमध्ये किंवा वस्ताद लोकांमध्ये एक स्पर्धा, ईर्ष्या सुरू झाली आणि आपल्या तालमीत कसे मल्ल टिकून राहतील याच्यासाठी प्रयत्न होऊ लागले. मग यामध्ये काही दिवस सराव करून कुस्तीत नाव झाल्यानंतर ना त्या प्रत्येकानं तालमी आपल्या आपल्या सुरू केल्या, एक आपले आखाडे सुरू केले. मग हे वस्ताद लोकांची पहिली चूक काय झाली, तर आपल्या तालमीतला मल्ल आपण जर त्याला मारलं, त्याला शिक्षा केली, त्याला आपण शिव्या घातल्या तर आपली तालीम सोडून जाईल. या भीतीनं गुरु लोकांनी किंवा कोचेस वस्ताद लोकांनी एक चुप्पी धरली. आणि ही चुप्पी धरल्यानंतर ना सगळं त्या मल्लांना एक मोकळं रान सुटलं की आपल्याला थांबवणारं, आपल्याला एखादी गोष्टीची सवय शिस्त लावणारं त्यांना कोण म्हणजे राहिलंच नाही. तर या पद्धतीनं कुस्तीचं हे घडत गेलं. आणि आता जो सोशल मीडिया आहे किंवा आताची जी मुलं आहेत तर ते टिकून राहत नाहीत एखाद्या तालमीमध्ये. म्हणजे 10-15 वर्षापूर्वी एखादा मल्ल एखाद्या गुरुचा किती आदर करायचा, तर तो खालची मुंडी वरी करून देखील बोलत नव्हता, वरती करून, किंवा त्यांना किती जरी शिव्या दिल्या आणि किती जरी मारलं तरी तो काहीही बोलत नसायचा. म्हणजे आमच्या समोरची उदाहरणं आहेत की असलम काजी, सचिन खुर्द, नितीन खुर्द, योगेश बोंबाळे हे सगळे गंगावेश तालमीतले मल्ल. आम्ही तालमीत असल्यामुळे हे कितीतरी मोठी मल्ल हे. असलम काजीने भारतातल्या अनेक मल्लांना पराभूत केलं. तर आमच्या समोर ज्या वेळेस असलम काजी कुस्ती जिंकून यायचे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांचा सराव घेताना कुस्ती जिंकून आलं तरी जे विश्वास हरगोले त्यांचे गुरु आहेत, तर विश्वास हरगोले अगदी त्यांच्या पाठीचंच चमडं निघेपर्यंत त्यांना मार मिळायचा.
बापरे.
ते म्हणायचे की तू कुस्ती जिंकून आला म्हणजे काय मोठं काय काम केलेलं नाही, तू इथं सराव करायचा, मार खायचाच रोजचा. तर या पद्धतीची शिक्षा आणि या पद्धतीचं शिस्त अगोदरच्या वस्तादांमध्ये होती. आणि आत्ताचा ती शिक्षा भोगायला पण कोण तयार नाही आणि वस्ताद लोकांचा मान पान ठेवायला पण कोण तयार नाही आणि वस्तादांचं पण त्या पद्धतीचं लक्ष आपल्या शिष्यावर किंवा आपल्या पट्ट्यावर राहिलेलं नाही. त्याच्यामुळं हा सगळा एकूणच कुस्ती क्षेत्रातला गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो.
मतीनजी, तुम्ही बऱ्यापैकी मुद्दे कव्हर केले कुस्तीशी निगडीत, तरीही काही मुद्दे असे तुम्हाला वाटत असेल की हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, तर तुम्ही स्वतःहून काही मुद्दे सांगू शकता.
नक्कीच. आता कुस्ती, कोल्हापूरच्या कुस्तीच्या संदर्भानं जर आपण पाहायला गेलं तर कोल्हापूरच्या कुस्तीला कुस्तीवर, कोल्हापूरच्या कुस्तीवर आणि एकूणच महाराष्ट्राच्या कुस्तीवर खूप मोठे उपकार जर असतील तर छत्रपती शाहू महाराजांचे खूप मोठे उपकार आहेत. आणि शाहू महाराजांनी कुस्तीवर पुत्रवत प्रेम केलं आणि अनेक मल्ल त्यांनी सांभाळले आणि कुस्ती कशी वाढीस लागेल याच्यासाठी खूप प्रयत्न केले. स्वतः जातीनं त्यांनी खुराकाच्या व्यवस्था मल्लांसाठी केलेल्या आहेत. त्यांचा सराव घेतलेला आहे. आठवड्यातनं 2 दिवस हे shahu Maharaj आखाड्यात उतरायचे, कुस्ती लंगोट लावून स्वतः कुस्ती खेळायचे, स्वतः सराव करायचे, सराव घ्यायचे मल्लांचा.
स्वतः?
हे सगळं इतिहासात नोंद आहे. आणि स्वतः त्या मल्लांची, आपल्या मल्लांची खुराकाची व्यवस्था करायची. याच्या जोरावर अगदी पाकिस्तानपासून भारतभरापर्यंत सगळं शाहू महाराजांचं कोल्हापूरचं नाव पोहोचलं होतं. आणि त्या ठिकाणाहून मल्ल इथं सराव करण्यासाठी येत होते. गामा, इमाम बख्श, सादिक पंजाबी यांसारखे मल्ल कोल्हापुरात येऊन त्यांनी सराव केलेला आहे इथं कितीतरी वर्ष. आणि या शाहू महाराजांचं नाव अगदी भारतभरापासून ते बाहेर देशापर्यंत देखील पोहोचलेलं आहे. आणि उत्तरेतील मल्ल देखील शाहू महाराजांना खूप चांगल्या पद्धतीनं मानतात. आणि ती कुस्तीची व्यवस्था इथं अनेक आखाडे बांधून, खासबाग सारखं जे मैदान आहे ते परदेशात जाऊन तिथलं रोममधलं मैदान पाहून शाहू महाराजांनी इथं ते कोल्हापुरात खासबाग बांधलेला आहे. परंतु आत्ताची खासबागची काय अवस्था आहे, आत्तातले कोल्हापुरातल्या कुस्तीची काय अवस्था आहे, हे जर पाहायला गेलं तर खूप अस्वस्थ वाटण्यासारखं, उदासीन वाटण्यासारख्या गोष्टी आहेत. जी कोल्हापुरातली गंगावेस तालीम आहे, तर गंगावेस तालीम बांधायची असं शाहू महाराजांच्या डोक्यात होतं. राजा त्यांच्या पुत्राने राजाराम महाराजांनी ती बांधली. तर गंगावेस तालमीचं जर बाहेर पाहायला गेलं आपण, तिथं असलम काजी, सिकंदर शेख, हे जे गणपत केळकर, दीनानाथ सिंह, हे जे सगळे हरिश्चंद्र बिराजदार, हे सगळे मल्ल तिथं तयार झालेले आहेत. तर आत्ता जर तिथं पाहायला गेलं तर तिथं मल्लांची राहायची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्यांची स्वच्छतागृह नाहीत, तालमीच्या आखाड्याची व्यवस्था बरोबर नाही. तर ही राजकीय उदासीनता म्हणावी लागेल. अनेक पुढारी तिथे येऊन भेटी देतात. अगदी वर्षभरापूर्वीच अजितदादा पवार तिथं आले आणि त्यांनी सगळं सांगितलं की इथं खूप चांगलं आपण आखाडा बांधूया.
वर्ष झालं त्याच्यावर काहीच नाही. तर हे सगळे इथला जो वारसा आहे, तर इथल्या लोकांनी देखील राजकीय मंडळींनी त्या कुस्तीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, परंतु ते होत नाही. तर कुस्तीतली ही उदासीनता संपायला हवी. एक संघटनामधील राजकारण कुस्तीमधलं संपायला हवं. जर हे जर संपलं, राजकारण कुस्तीतलं संघटनांमधलं संपलं, राजकीय उदासीनता संपली, तर कुस्ती ही खूप मोठ्या ठिकाणी जाईल. आणि आपल्या मल्लांनी पारंपरिक कुस्तीतून थोडंसं बाहेर पडून जर एक तंत्रशुद्ध पद्धतीचं मॅटवरची कुस्ती त्यांनी अवगत करायला हवी. आणि हे जे डोपिंगचं जे आता जे भूत मल्लांच्या डोक्यामध्ये आहे, तर हे डोपिंगचं भूत त्यांच्या मल्लांच्या डोक्यातून कसं काढता येईल, वस्ताद लोकांनी, कोचेस लोकांनी, त्यांच्या पालकांनी प्रयत्न करायला हवेत आणि मल्लांनी देखील समजून घ्यायला हवं की हे थोडक्यातलं यश काही कामातलं नाही आहे आणि डोपिंगपासून लांब राहायला हवं. तरच महाराष्ट्राची कुस्ती, आपली रांगडी तांबड्या मातीतली कुस्ती महाराष्ट्रातून देशात जाईल आणि देशभरातून विदेशात नक्की जाईल.
धन्यवाद मतीनजी, तुम्ही फार चांगली माहिती दिली. तुम्ही जुना इतिहास सांगितला, आता जे अधिवेशन भरतंय कुस्तीचं त्या अनुषंगाने कोणाकोणामध्ये लढत होईल ते सांगितलं, डोपिंगचा धोका सांगितला, सरकारची उदासीनता सांगितली, राजर्षी शाहू महाराजांनी जी कुस्तीला म्हणजे त्यांचे जे उपकार आहेत कुस्ती क्षेत्रावर, तर त्याच कुस्ती क्षेत्राला कोल्हापूरमध्ये लागलेली अवकळा, राजकीय उदासीनता याच्यावर तुम्ही प्रकाश टाकला. आपण यापुढे असे भेटत राहूया.
नक्कीच.
आणि कुस्ती क्षेत्राला आपल्या परीने लोकांच्या समोर कसं नेता येईल, विशेषतः सरकारी यंत्रणेनं कुस्तीगिरांना सांभाळलं पाहिजे. म्हणजे मला ते दीनानाथ सिंग सुद्धा म्हणाले की त्यांचे अजून हे मिळाले नाहीत, मानधनं मिळाले नाहीत. तर सरकारी पातळीवरची उदासीनता हटवण्यासाठी आपण आपल्या पद्धतीने पत्रकार म्हणून जे काही प्रयत्न करता येतील ते करत राहूया. धन्यवाद.